कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी आंबेरी पूल मंजूर करून पूर्ण करून घेतलं. मात्र सत्तांतर झाल्यानंतर पुलाच्या अप्रोच रोडसाठी सत्ताधारी भाजपने निधी न दिल्याने जुन्या पुलावरून वाहतूक सुरू होती. मात्र रविवारी झालेल्या अतिवृष्टीत जुन्या आंबेरी पुलाला भगदाड पडलं, त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. आज आमदार वैभव नाईक यांनी त्या ठिकाणी भेट देत पाहणी केली. नवीन पुलावरून वाहतूक सुरू करण्याची कार्यवाही न केल्यानं तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार वैभव नाईक यांनी फैलावर घेतलं. आंबेरी पुलासाठी आमदार वैभव नाईक यांनी बजेट अंतर्गत 6 कोटी 25 लाख रुपये मंजूर करून पुलाचं काम पूर्ण करून घेतलं. मात्र त्यानंतर 2 वर्षात सत्तांतर होऊन सत्तेत आलेल्या भाजपनं पुलाच्या अप्रोच रोडसाठी आवश्यक असलेला 50 लाखाचा निधी दिला नाही. वारंवार पाठपुरावा करून देखील याकडे पालकमंत्री आणि अधिकाऱ्यांनी डोळेझाक केली. त्यामुळे याचा फटका आज माणगाव खोऱ्यातील लोकांना बसलाय. येणाऱ्या 2 दिवसात अप्रोच रोडचं काम पूर्ण करून नवीन पुलावरून वाहतूक सुरू न झाल्यास अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला.
त्यापेक्षा तो अप्रोच सुरू करा पहिला. अप्रोचला कुठला तरी पैसे हजार सांगताय, हजारो कोटी आले, 100 कोटी आले, तर आम्ही एका नारा फोडला की तुझा उद्घाटन करायला पण येत आहे. तर सांगा आता काढायला पैसे.
हो, उद्घाटनचे पण पैसे मिळतील.
आणि बांधकाम मंत्रीच आहेत ना आपले पालकमंत्री,
करतील ना, करतील.
मग काय करतात ते तरी सांगा ना.
काय लागत केली तर लागत नाही बरोबर. तुम्ही हे काम बंद ठेवा, अप्रोच रोड सुरू करू.
वरचं अप्रोच वरचं चालू करा.
बोल ना सरपंच. हा या तसं होतं ना, आज त्याला उद्या होतं परवा तो. हा हो, नाही, एक केलं की परत आव्हान जातं, कोण जात आता ह्याच्यात ह्या केल्यानंतर ह्याच्यात लोक जातले कसे?
नाही, कारण खालून बंदच करू का?
आता 2 वर्ष तुम्ही करताय अप्रोच रोडसाठी पैसे देताय म्हणून अप्रोच रोडला पैसे दिले नाही. आता हा भाग वाहून गेलाय, काल एक माणूस वाहून गेला. आता दुर्दैवाने तुमच्या खड्ड्यात आता भरतायत माणसं, मग असं कसं चालणार? तुम्ही तो वरचा रस्ता सुरू करा, हा खड्डा भरूच नका, वरचा रस्ता सुरू करा.
खड्डा भरूच नका, हा रस्ता बंद करून टाका.
हा नाही नाही, आणि एसटी ला पत्र द्या तात्पुरत्या स्वरूपात एसटी, नाही तर एसटी वाले ते सोडत नाही. गेल्या वर्षी सोडलेलं एसटी, या वर्षी सोडत नाही. हा हा, आणि तो वरचा रस्ता आहे ना, त्यात ते कॉन्क्रीटला क्युरिंगला हे टाकले ना, ते काढले पाहिजे आणि जीएसबी टाकलं पाहिजे त्या साईड, तरी बंद होईल, तरी बंद होईल. गेले अनेक वर्ष आंबेरी पुलामधनं पावसामुळे वाहतूक बंद होत होती आणि त्यामुळे गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे ब्रिज मंजूर झालं आणि जवळजवळ 5.5 कोटी खर्च करून हे ब्रिज काम गेल्या 2 वर्षापूर्वी पूर्ण झालंय. परंतु महायुती सरकार आल्यानंतर मात्र या कामासाठी अप्रोच रोड मिळत नाही आणि त्यासाठी 50-60 लाखासाठी हा ब्रिज अपुरा झाला आणि लोकांच्या जीविताशी खेळ शासन करत आहे आणि हे अधिकारी सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. सातत्याने वर्षभर सातत्याने इथले ग्रामस्थ सगळे तक्रार करत आहेत, सत्ताधाऱ्यांना भेटत आहेत आणि सत्ताधारी आश्वासनं देण्यास मात्र व्यस्त आहेत. असं असताना हा ब्रिज आता 2 दिवसात त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. अप्रोच रोड 2 दिवसात नाही केलं तर शिवसेनेतर्फे या अधिकाऱ्यांना पण जाब विचारणार आणि सत्ताधाऱ्यांना पण जाब विचारण्याची जबाबदारी त्या माणगाववासियांची आहे. आणि 2 दिवसात रस्त्याचे आश्वासन त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, नाहीतर सावंतवाडीमध्ये PWDच्या खात्यावर मोर्चा शिवसेनेतर्फे नेणार आहोत.
यावेळी संजय पडते, अमरसेन सावंत, राजू कविटकर, अजित परब, अतुल बंगे, कौशल जोशी, सचिन काळप, उदय मांजरेकर, अमित राणे आदी उपस्थित होते.